नमस्कार, मी Haridas Pawar. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी. अंधारातून प्रकाशाकडे नेणाऱ्या दीपोत्सवाचा मुख्य दिवस सोमवारी म्हणजे आज सर्वत्र मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा होत आहे. अभ्यंग स्नानाने सुरू झालेला हा मंगलमय सोहळा घराघरात लावलेल्या पणत्याच्या रोषणाने आणि फटाक्याच्या आतषबाजीने अक्षरशः उजळून निघाला आहे. फराळांचा घमघमाट, नवीन वस्त्रांची खरेदी, कौटुंबिक स्नेहाचा ओलावा आणि आप्तेष्टांची भेटीगाठी या दीपोत्सवाची तेजपर्व सुरू झालेली आहे. तर परंपरेचा जागर आणि नात्याचा उत्सव, घरोघरी उत्सव, बाजारपेठात चैतन्य. तर तुम्ही पाहू शकता आमच्या कोल्हापूरमध्ये महाद्वार रोडला भरपूर अशी गर्दी आहे खरेदी करण्यासाठी. मला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. सर्व प्रकारच्या घरगुती जे लागतात ना आपल्या दिवाळीसाठी वस्तू, असं तुमच्या पणत्या असू दे, आकाशकंदील असू द्या, फराळाचे जे जे आयटम लागतात ते सर्व प्रकारचे मिळतात. आणि दिव्याची आरास आणि आकाशकंदिलाचे झगमगाट हे तुम्हाला दिसत आहे या व्हिडिओमध्ये. तर हा दीपोत्सव पुढील चार दिवस साजरा केला जाणार आहे. अभ्यंग स्नानाने दिवाळीचा आनंद द्विगुणित झालेला आहे. पहाटेपासूनच घराघरात दिवाळीची लगबग सुरू झालेली आहे. सुगंधी उटणे लावून केलेले अभ्यंग स्नान, नवीन कपडे परिधान करून देत देवता देवता म्हणजे देवाचे दर्शन घेऊन घरातील ज्येष्ठाचे आशीर्वाद या पारंपरिक प्रथेचे पालन मोठ्या श्रद्धेने करण्यात येते. दारापुढे काढलेल्या सुबक रांगोळी आणि आकाशाने उजळून गेलेले आकाश आणि कंदील या सणाच्या आगमनाचे साक्ष देत असते. दिवसभर महिला वर्गाच्या फराळाचे जे पदार्थ बनवण्यासाठी एकमेकांना फराळाचे ताट देण्यासाठी लगबग सुरू आहे. लाडू असू द्या, शंकरपाळ्या असू द्या, चिवडा, करंजा अशा विविध पदार्थांनी घराघरात गोडवा आणला आहे. बदलत्या काळानुसार अनेकांना तयार फराळ फराळाला पसंती दिली असल्यामुळे तुम्ही पाहत पाहू शकता की बाजारपेठेमध्ये चैतन्य उसळलेले आहे. कारण गेले काही दिवस खरेदीसाठी फुलून गेलेल्या बाजारपेठेमध्ये तुम्ही पाहू शकता आज ही प्रचंड गर्दी तुम्हाला दिसून येतच आहे. लक्ष्मीपूजनाच्या साहित्यापासून ते पणत्या, रांगोळी, कपडे आणि मिठाई खरेदीसाठी नागरिकांनी दुकानामध्ये गर्दी केलेली आहे. या उत्सवामध्ये व्यापारी वर्गातील समाधानाचे वातावरण असून ही दिवाळी अर्थव्यवस्थेला मोठी चालना देणारी ठरत आहे. ही दिवाळी हा केवळ दिव्याचा किंवा फटाक्याचा सण नाही, तर तो नाते जपण्याचा आणि स्नेह वाढवण्याचा उत्सव आहे. तुम्ही पाहू शकता आमच्या कोल्हापूर येथे खरेदी खरेदीचा सुपर संडे म्हणजे रविवारचा सुपर संडे म्हणून तुम्हाला माहित आहे, फुल अशी गर्दी आहे आमच्या कोल्हापूर येथील महाद्वार रोड येथे. तर मध्यरात्रीपर्यंत बाजारपेठ बाजारपेठानंतर फुल आहेत. तर पणतीपासून आकाश कंदीलपर्यंत कपडे, दागिने आणि सजावटीच्या साहित्यापासून फराळाच्या पदार्थापर्यंत प्रत्येक गोष्टीला नाविन्याचा साज देते. दिवाळीचा सण साजरा करण्यासाठी रविवारी मध्यरात्रीपर्यंत कोल्हापुरातील म्हणजे आमच्या कोल्हापूर आहे ना, तिथे प्रमुख बाजारपेठेमध्ये उत्साहाचे फुलबाजी उडवले जात होते. तर दिवाळीच्या पूर्वसंध्येला रविवारी अक्षरशः खरेदीचा सुपर संडे ठरलेला आहे. लहानपणापासून मोठ्यापर्यंत दिवाळीच्या खरेदीसाठी असलेला उत्साह ओसंडून वाहत होता. तुम्ही पाहू शकता प्र- प्रत्येक आयटम आहेत ना ते दिवाळी लक्षपूर्ण लागू असू दे, पूजाचे साहित्य असू दे, सर्व प्रकारचे साहित्य मिळते. कारण दिवाळीचा मुख्य दिवस अर्थात नरक चतुर्थीमध्ये आजपासून सुरू झालेला आहे. तर गेल्या पंधरा दिवसापासून बाजारपेठेमध्ये झालेल्या गर्दीने दिवाळीचे माहोल तयार झाला होता. काल म्हणजे रविवारी दिवसभरात आनंदमय वातावरणात महाद्वार रोड, आता तुम्हाला जो दिसतो ना हा महाद्वार रोड आहे. याबरोबर ताराबाई रोड ताराबाई रोड, मिरजकर तिकटी, पापाई तिकटी, बाजारपेठ, पान लाईन, लक्ष्मी रोड, राजारामपुरी, कसबा बावडा, गांधीनगर येथील बाजारपेठेमध्ये रविवारी सकाळी दहा वाजल्यापासून खरेदीसाठी भरपूर अशी गर्दी झालेली होती. पगार आणि बोनस या स्वरूपात जसे जसे पैसे हातात येत होते तसतसे खरेदी करण्याचे नियोजन केल्याने रात्रीपर्यंत खरेदीसाठी ओघ वाढत होता. पापाची तिकटी, बाजारपेठ या परिसरात विविध प्रकारच्या पणत्या, हँगिंग दिवे, लाईट माळा, आकाशकंदील, रांगोळी, तेल उटणे, साबण यांच्या दुकानापासून ते स्टॉलपर्यंत रस्ते फुलून गेले होते. तर महाद्वार रोड जो तुम्हाला दिसतो हा महा महाद्वार रोड, लक्ष्मी रोड, राजारामपुरी, गांधीनगर या परिसरात कपडे खरेदी करण्यासाठी तुडुंब अशी गर्दी झालेली होती. घर अंगण सजवण्यासाठी साहित्य खरेदी करण्यात महिलांचा उत्साह प्रचंड मोठा होता. सहकुटुंब खरेदीसाठी रविवारी मोठ्या प्रमाणे संख्ये म्हणजे सहकुटुंब घेऊन आलते रविवारी भरपूर जण असे सहकुटुंबासाठी आपले लोक बाहेर पडले होते खरेदी करण्यासाठी. सायंकाळी पाच नंतर खरेदीसाठी मुख्य बाजारपेठेमध्ये येणाऱ्या रस्त्यावर गर्दी वाढल्याने अनेक ठिकाणी वाहतुकीची कोंडी झाल्याचे चित्र तुम्हाला दिसूनच येत आहे. महापालिका परि महापालिका परिसर, शिवाजी पुतळा ते भवानी मंडप road, Rankala tower, Maharana Pratap Chowk, Rajarampuri main road या सगळ्या गर्दीच्या ठिकाणी वाहनांची भरपूर अशी गर्दी झाली होती. तर तुम्ही पाहू शकता असंख्य स्टॉल आहेत, आकाश कंदील असू दे, सर्व प्रकारचे तुम्हाला चपला असेल, फॅन्सी बूट असेल, फॅन्सी चपला, सँडल, सर्व प्रकारचे तुम्हाला साहित्य मिळते आता महाद्वार रोडला. तर पाहू शकता प्रपंचिक लागणारे तवा तवा असू दे, पळ पळपुट बेलणे असू दे, कडे असू दे, सर्व प्रकारचे ते साहित्य मिळते तुम्हाला. याबरोबरच या लाईन आहे ना, हे पापाई तिकटी म्हणतात. तर या पापाई तिकटी लाईन आहे ना, हे रांगोळ्या पाहू शकता. असंख्य प्रकारच्या रांगोळ्या आहेत, असंख्य प्रकारच्या पणत्या आहेत, चिनी मातीच्या पणत्या तुम्ही पाहू शकता. आपल्या घरात लावण्यासाठी देवाचे फोटो पण आहेत. जसे तुम्हाला पाहिजे तसे तुम्हाला ते भेट, तुम्ही ऑर्डर दिली ते तुम्हाला सहज भेटून जातात. तरी पाहू शकता हे पूर्ण आकाशकंदीची अशी लाईन लागलेली आहे. शंभर पासून ते दोन हजार ते साडेचार हजार रुपयेपर्यंतचे ते इथे आकाशकंदील तुम्हाला मिळतात. तुमच्या चॉईसनुसार जसं तुमचं बजेट असेल तसं तुम्ही आकाशकंदील घेऊ शकता. हे पाहू शकता मस्त असे आकाशकंदील आहेत.
सर्वजण आकाश कंदील घेण्याच्या प्रत्येक प्रत्येकजण आकाश कंदील घेतच असतो दिवाळीला आपल्या घरासमोर लावण्यासाठी. तर पाहू शकता आकाश कंदील पूर्ण हा ह्यात ना आकाश कंदील असू दे आणि हे नंतर लायटिंगच्या माळा, एल ई डी बल्ब असू दे, शंभर बल्बाच्या माळा असू दे, मोठ्या भरपूर प्रमाणात हे पाहू शकता एल ई डी बल्बाचे दुकान आहे. असंख्य प्रकारच्या लायटिंगच्या माळा येथे मिळतात. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ हा कमेंटद्वारे सांगा. तर तुम्हाला आणखीन एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीचा हा सण आनंदमय वातावरण उत्सवात आधी दणक्यात साजरा करावा हा असा सण आहे आपला दिवाळी. तर या प्रकारचा व्हिडिओ होता, कसा वाटला ते आणखीन जर कमेंटमध्ये सांगा. सगळ्यांना पुन्हा एकदा शुभ दीपावली, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.